नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला ते मराठी गीत आठवते का? शालू हिरवा पाचुनी मरवा, वेणी ती पेडी घाला साजनी बाई, येणार साजन माझा. या गीतात पाचूनी मरवा या दोन वनस्पतींचा उल्लेख आला आहे. पैकी मरवा या वनस्पतीची माहिती आपण यापूर्वी घेतली आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या व्हिडिओला भरभरून प्रतिसादही दिलात, त्याबद्दल धन्यवाद. आज आपण पाचूबद्दल बोलणार आहोत. मरवाचा व्हिडिओ झाल्यापासून बऱ्याच लोकांचा आग्रह होता की paachu आणि दवना या दोन्ही sugandhi वनस्पतींवर असेच विस्तृत माहितीपर व्हिडिओ करावेत. नुकतंच मला दवनाच्या बिया मिळाल्या आहेत, लवकरच त्याचाही व्हिडिओ येईल. तूर्तास आज आपण पाचूबद्दल बोलूया. सोशल मीडियाच्या मित्रपरिवारातून अर्चना गडेकर डाळ्या यांच्याकडे पाचूचे रोप आहे असे समजले. व्हिडिओसाठी हवे असं सांगितल्यावर त्यांनी ताबडतोब ही प्रेमळ भेट पाठवून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. paachu ही मुख्यतः तेल काढण्यासाठी उपयोगात आणली जाणारी sugandhi वनस्पती आहे. हिच्या पानातील तेलाचा उपयोग परफ्यूम, सौंदर्य प्रसाधने आणि धूप यामध्ये केला जातो. या वनस्पतीची संपूर्ण माहिती आणि तेलाचे उपयोग आपण पुढे पाहणारच आहोत. सध्या या टप्प्यावरील माझी नेहमीची विनंती करून एक छोटासा ब्रेक घेते. पाचूची साहित्यिक ओळख करून द्यायची झाली तर paachu ही मरवा, पुदिना यांच्या कुळातील म्हणजेच लॅमिएसी कुळातील वनस्पती आहे. तिचं हिंदी नाव पचौली, माली, मालती असं आहे आणि इंग्रजीमध्ये ती Pogostemon Cablin या नावाने ओळखली जाते. मैत्रिणीने रोप अगदी मुळ्यांसह व्यवस्थित पाठवलं होतं. ते आधीची कुठल्या तरी झाडाची कुंडी होती, त्यात लावून दिलं. आतापर्यंत तुम्हाला माझ्या पॉटिंग मिक्सचरची आयडिया आली असेल, त्याच पद्धतीने हे रोप लावलं आहे. 15-20 दिवसात त्याला अशी छान पाने फुटली आणि रोप लागू झालं हे पाहून मी निश्चिंत झाले. सुरुवातीला कुंडी दुपारपर्यंतचे ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवली. कुंडीतील माती वाळली की मगच पाणी देत राहिले. हळूहळू 2-4 करता करता पाने वाढू लागली, रोप मोठं होऊ लागलं. आता मलाही त्याच्या फांद्या, पानांची रचना वगैरेचा अंदाज येऊ लागला. paachu ही झुडूपवर्गीय बारमाही वनस्पती आहे. ती 2.5 ते 3 फुटापर्यंत उंच वाढू शकते. sugandhi पाने आकाराने मोठी, अंडाकृती आणि पानांच्या कडा दातेरी असतात.
पाने फांद्यांच्या देठावर विरुद्ध दिशेने येतात. देठ आणि पाने दोन्ही केसाळ असतात. पानांची ही वैशिष्ट्यपूर्ण रचना खूपच सुंदर दिसते. पचौलीला सुद्धा तुळशीसारख्या मंजिऱ्या येतात. त्यात दाटीवाटीने फुले मांडलेली असतात. याला आपण स्पाईक म्हणू शकतो. हा स्पाईक 4.5 ते 5 सेंटीमीटर लांब असतो. पुंकेसर लांब असलेली ही फुले आकाराने एकदम लहान आणि नाजूक असतात. त्यांचा रंग किंचित जांभळट पांढरा किंवा हलका गुलाबी असतो. पाचूला जून ते ऑगस्ट या कालावधीत फुले येतात. paachu ही अशी वनस्पती आहे की ज्याचे देठ उभे, sugandhi पाने विरुद्ध आणि 10 किंवा त्याहून अधिक फुले भोवऱ्यासारख्या गुच्छांच्या ढिगाऱ्यात मांडलेली असतात. आता आणखी एक सांगायचं तर paachu किंवा पचौली हे शेती करण्यासाठी उत्तम पीक आहे. त्याबद्दल थोडंसं सांगते. paachu हे कमी वेळेत जास्त इन्कम मिळवून देणारं पीक आहे. एकदा रोप लावलं की ते 2-3 वर्षे टिकतं. paachu सगळ्या प्रकारच्या मातीत उगवून येते हे खरं आहे, परंतु पाण्याचा निचरा होणाऱ्या भुरभुऱ्या मातीत जास्त चांगलं येतं. खूप कोरड्या किंवा दलदलीच्या जमिनीत paachu पिकणार नाही. शेतीसाठी विचार करत असाल तर हवामान कसे असावे लागते हे सुद्धा पाहायला हवे. जास्त दमट आणि किंचित ओलसर हवामान पाचूसाठी एकदम बेस्ट आहे. तसंच हे सूर्यप्रकाश आवश्यक असलेले, म्हणजेच आपण ज्याला सन लव्हिंग प्लांट म्हणतो तसं आहे. मात्र जास्त उष्ण हवामान याला चालत नाही. तिथे याची पाने गळतात आणि वाढ खुंटते. अशा ठिकाणी पाचूची शेती करायचीच असेल तर पार्शल शेड आवश्यक आहे किंवा केळी, नारळ किंवा तत्सम पिकाच्या बागेत आंतरपीक म्हणून पाचूची लागवड करता येते. पार्शल शेडमध्ये लावल्यास पाने पातळ होतात आणि दोन पानातील अंतर वाढते, म्हणजेच देठाची लांबी वाढते आणि पर्यायाने देठातील तेलाचे प्रमाण देखील वाढते. आता पाचूचे प्रोपॅगेशन कसे होते, रोपे कशी तयार करायची ते पाहूया. सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे फांदीपासून रोप तयार करणे. साधारण 4 ते 6 इंच लांब फांदी घ्या, खालची पाने काढून टाका आणि कटिंग माती आणि कोणत्याही सेंद्रिय खताच्या मिश्रणात खोचून द्या. पाणी आत्ता आणि नंतरसुद्धा गरजेनुसारच देत राहा. 2-3 आठवड्यात मुळ्या फुटून चांगले रोप तयार होते.
दुसरी पद्धत आहे दाब कलम करणे. ते कसं करायचं दाखवते. मुख्य झाडाजवळ एक कुंडी ठेवा. लांब वाढलेली फांदी अशी जमिनीकडे झुकवून फांदीचा मधला भाग मातीत दाबा, वरून माती टाका. 3 आठवडे ते 1 महिन्यापर्यंत हे रोप तयार होते. मग इथून फांदी कट करा. इतक्या सहजपणे या कुंडीत नवीन रोप तयार होते. तिसरी पद्धत आहे मूळ रोपाजवळ आलेली छोटी छोटी पिल्ले वेगळी करणे. बाजूने माती मोकळी करून घ्या आणि रोप मुळापासून वेगळे करून दुसऱ्या कुंडीत लावा. आणि चौथी पद्धत बियांपासून रोपे तयार करणे. या चारही प्रकारांनी तुम्ही पाचूचे बन तयार करू शकता. पाचूसाठी खत कोणतं आणि कधी द्याल? तर रोप लावताना, वाढीच्या काळात आणि फुले येण्याच्या अगोदर सेंद्रिय किंवा रासायनिक खतांचा वापर करू शकता. पुढचा मुद्दा आहे पचौलीवर येणारे रोग आणि उपाय. याबद्दल सांगायचं तर पहिला रोग मूळकूज. याचं कारण आहे जास्त पाणी आणि खराब माती. उपाय म्हणून कुजलेल्या मुळ्या काढून टाकणे आणि उन्हात वाळवलेल्या कोरड्या मातीमध्ये रोप पुन्हा लावणे आणि आवश्यक तेवढेच पाणी देणे. दुसरा रोग आहे पाने करपणे. याचं कारण आहे जास्त ऊन, कमी पाणी. उपाय म्हणून खराब झालेली सगळी पाने काढून टाकणे, रोप सावलीत ठेवणे आणि पाणी देणे या गोष्टी करू शकता. तिसरा रोग फुले गळून पडणे. कमी पाणी आणि जास्त तापमान यामुळे फुले गळून पडतात. उपाय तुम्हाला माहिती आहेच. चौथे आहे किडींचे आक्रमण. उपाय म्हणून रोप नेहमी स्वच्छ ठेवणे आणि योग्य वेळी कीटकनाशकाची फवारणी करणे. आणि पाचवा आहे फंगल अटॅक. यावर उपाय म्हणून एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी करू शकता. आता बघूया पाचूचे उपयोग. सावलीत वाळवलेल्या पानांपासून आणि देठापासून स्टीम डिस्टिलेशनद्वारे म्हणजे सेपरेशन पद्धतीने तेल मिळवले जाते. साबण, परफ्यूम, डिटर्जंट, सौंदर्य प्रसाधने आणि डिओडरंटच्या निर्मितीमध्ये हे तेल मोठ्या प्रमाणात वापरले जाते. आता पुढचे वाक्य जरासं काळजीपूर्वक ऐका. अनेक उत्पादनांमध्ये पचौलीचे तेल वापरले जात असले तरी त्यांना पचौलीचा सुगंध मात्र येत नाही, कारण अत्तरे आणि उडून जाणारी तेले तयार करण्याचा फक्त बेस म्हणून पाचूचे तेल वापरतात. म्हणूनच याला पाचूच्या तेलाला अस्थिर तेल असंही म्हणतात.
जवळपास सगळ्याच अत्तरात बेसिक तेल म्हणून हेच तेल वापरले जाते. म्हणजेच हे एक प्रकारचं सॉल्वंट आहे असं म्हटलं तरीही चालेल. इतर उपयोग म्हणाल तर धूप आणि मेणबत्ती sugandhi करण्यासाठी पाचूचे तेल वापरतात. तसेच मज्जासंस्थेच्या विकारांवर उपचार करण्यासाठी ॲरोमाथेरपीमध्ये सुद्धा पाचूचे तेल वापरले जाते. पारंपरिक औषधांमध्ये हे तेल त्वचेचे विकार, केसातील कोंडा, संधिवात आणि एक्झिमावर उपचार करण्यासाठी वापरले जाते. आता पाचूच्या तेलाचे हे सगळे उपयोग आहेत हे खरं असलं तरी कुंडीतील एखाद दुसऱ्या झाडाचा काय उपयोग करायचा? इथे तर आपण त्याचं तेल वगैरे काढू शकत नाही ना, मग आपण त्याचा उपयोग कसा करायचा? तर घरगुती स्वरूपात ही वनस्पती अशी वापरता येईल पहा. पचनासंबंधीच्या आजारासाठी पानापासून हर्बल चहा बनवता येतो. जुलाब आणि आव यावर नियंत्रण ठेवण्यासाठी खोडाच्या सालीचा तुकडा कुटून त्यात मध मिसळून औषध तयार केले जाते. डोकेदुखीसाठी पानांचा काढा बनवून तो डोक्यावर लावल्यास आराम मिळतो. त्वचेच्या विविध समस्यांवर जसे की खाज, पुरळ इत्यादीवर पानांचा लेप लावल्यास आराम मिळतो. या वनस्पतीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. तसंच ही वनस्पती घरात ठेवल्यास हवा शुद्ध होते असंही मानलं जातं. एक सावधानतेचा इशारा की कोणतेही औषध किंवा उपचाराचा वापर करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. आता व्हिडिओची सुरुवात जशी एका प्रसिद्ध गीताने केली तसाच शेवट. मंडळी, तुम्हाला ते मराठी गीत आठवते का? श्रावणात घन निळा बरसला. याच्या शेवटच्या कडव्यात वनराईला पाचूच्या रंगाची उपमा देत कवी मंगेश पाडगावकरांनी किती अप्रतिम वर्णन केलंय पहा. पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले. अर्थात वसंत ऋतूतील पिवळ्या रंगाची फुलं हिरव्या वनराईत फुलल्यामुळे एक वेगळाच आनंद आणि सौंदर्य निर्माण झाले आहे. धन्यवाद.